मतदानाच्या आदल्या दिवशी आपल्याला मतदान यंत्र व मतदान साहित्य ताब्यात घ्यायचं आहे. तर अशा वेळी काय काय तपासून पाहायचं आहे? सर्वात आधी आपल्याला नेमून दिलेल्या केंद्राचे साहित्य आहे का हे तपासून घ्यावे. त्यानंतर कॅन्टसेट सील आहे का हे पण पाहावे. साहित्य ताब्यात घेतल्यावर मॉकपोल घेऊ नये. साहित्य ताब्यात घेतल्या घेतल्या आपल्याला मॉकपोल घ्यायचं नाही आहे, तर ते दुसऱ्याच दिवशी मतदानाच्या दिवशी सकाळी साडेपाचला घ्यायचं आहे. त्यानंतर M two B U slide switch पाहायचा, तो बंदच हवा आहे. मतपत्रिका योग्य प्रकारे लावलेली आहे की नाही ते सुद्धा चेक करून घ्यायचे. उमेदवारांव्यतिरिक्त उर्वरित बटणे मास्क आहेत का हे पण पाहून घ्यायचं आहे. त्यानंतर शाईचे पेन बोटावर नखावर लावण्यासाठी किंवा शाईच्या बाटल्या दोन हे घ्यायचं आहे. मतदार यादीच्या तीनही प्रती पुरवणी यादीप्रमाणे एक ते जिथपर्यंत असेल ती यादी आपल्याला घ्यायची आहे. प्रदत्त मतपत्रिका, मतदान केंद्राध्यक्षांची दैनंदिनी ही तीन प्रतीत असते ते पण घ्यायचं आहे. आणि सतरा तीन हे एक आपल्याला नोंदवही घ्यायची आहे. हे सर्व साहित्य आपण तपासूनच आपल्या ताब्यात घ्यावयाचे आहे. धन्यवाद.